आजच्या या विचारमंच माजी विद्यार्थी आणि शाळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या विद्यालयाचे मुख्याध्यापक सरोदे सर, माझे सहकारी गाडे सर, की जे सध्या तिरुपती विद्यालय पानगाव या ठिकाणी याच आमच्या संस्थेची जी ज्येष्ठ शाखा आहे त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्या शाळेतून सेवानिवृत्त झालेले माझे आद्य सहकारी Suryavanshi sir, Kamble sir, Zarkade sir आणि सध्या कार्यरत असलेली शिक्षक मंडळी Kshirsagar sir, Dore sir, Dore sir आहेत ते सध्या पानगावलाच आहेत, कसपटे सर, या शाळेचं लेखनिक म्हणून काम सांभाळत असलेले सध्या गणपत शेरखाने. आणि तसं बघितलं तर शालेय स्तरावरचं सर्वात कनिष्ठ पद म्हणून त्याच्याकडे आपण पाहतो, पण ते सर्वात श्रेष्ठ पद आहे कर्माच्या दृष्टिकोनातून. एक स्तराच्या दृष्टिकोनातून जर आपण ते पाहिलं तर ठीक आहे, कनिष्ठ सेवक म्हणतो आपण त्यांना, पण कर्म जर बघितलं तर ते सर्वश्रेष्ठ आहे. असा ह्या शाळेचा सेवक वर्ग दयानंद आहे, महादेव आहे, सुरेश आहे, हरी आहे, ही सगळी मंडळी की ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या सहकार्यामधून ही एक ज्ञानशाखा इथं उभा करणं शक्य झालं. आता हे फार मोठा इतिहास सांगत बसायची गरज नाही, कारण वक्ता बोलायला उठल्यानंतर काही टाळ्या वाजतात आणि पुन्हा जागेवर बसावं म्हणून टाळ्या वाजतात. पहिल्या टाळ्या जर घेतल्या तर आता दुसऱ्या टाळ्या घेण्याच्या अगोदर मी माझी जागा खाली करतो. तसं तर वास्तविकता 1989ला ही शाळा सुरू झाली आणि साधारणतः 3 जुलै 1989 ट्रॅक्टरच्या हेडवर बसून ह्या गावामध्ये मी पहिल्यांदा आलो, पिंपळ फाट्यावर, कारण वाहनं नव्हती. दुपारी 1-2च्या दरम्यान आमचे आदरणीय संस्थाचालक अरुणरावजी चव्हाण हे घेऊन आले होते. आणि मग पुन्हा इथून शाळेच्या मान्यता, विद्यार्थी, हे सगळं सुरुवातीचा काळ हा शाळेसाठी खूप कठीण होता. आम्ही दोघंच होतो. आठवीचा वर्ग, सूर्यवंशी सरांनी अर्धे विषय घ्यायचे, मी अर्धे विषय घ्यायचे. पण संस्थेचा आमच्यावरचा असलेला विश्वास हा एवढा भयंकर होता की त्यांनी एका वाक्यामध्ये माझी नियुक्ती अशी झाली की माझी कोणी इंटरव्ह्यू घेतली नाही किंवा मला नियुक्तीपत्र दिलं नाही, की तिथे शाळा आम्ही सुरू करतोय आणि ते सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे अशा पद्धतीचे शब्द त्यांनी मला सुरुवातीला सांगितले. त्यानंतर वाजवायचं आणि नाचायची दोन्ही भूमिका आम्ही केली. आम्ही कोणाची वाट बघितली नाही. तो काळ वेगळा होता. आणि हळूहळू त्याला आकार मिळत गेला. आदरणीय नाना होते, तात्या होते, अरुणभाऊ होते, बलभीमराव चव्हाण, ही सगळी मंडळी, संस्थेची जेवढी जेवढी कार्यरत मंडळी, सगळ्यांनी आमच्यावरती खूप विश्वास ठेवला. आणि सगळ्यात मोठा भाग म्हणजे पालक वर्गांचा आमच्यावरती असलेला विश्वास. शाळा चालवायची म्हणजे पालकांचा विश्वास असल्याशिवाय युनिट चालत नाही. शिक्षक किती आहेत, कसे आहेत, ह्या गोष्टी गौण लागतात त्या ठिकाणी. आणि आम्ही त्यावेळेला यंग हुडमध्ये, मी तर नुकताच पोस्ट ग्रॅज्युएशन औरंगाबाद विद्यापीठातूनच सुटलो, 3-4 दिवसच घरी राहिलो आणि मला इथे घेऊन आले. तरुण वयामध्ये 8वी 9वीच्या वर्गात 8वीचा वर्ग सुरू करायचा, ग्रामीण भाग आणि मुला मुलींची संख्या, मला त्या वाटतं आमची पहिली बॅच की जी 92ला बाहेर पडली त्यामध्ये 37 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता. 37मध्ये मला वाटतं 22-23 मुली होत्या,
25 होते, 13 मुलं, 12 मुलं.
13 मुलं, हा अशी काहीतरी संख्या होती. आणि पालकांनी आमच्यावरती विश्वास, सुरुवातीला आमच्याही टेस्ट घेतल्यात ना, घेतल्या नाहीत अशातला भाग नाही. मग सुरुवातीला आम्ही दोघं, त्यानंतर गाडे सर आले 91ला, 92ला कांबळे सर आले, 93ला झाडपेले सर आले. आणि आम्ही सुरुवातीला 5 जणांनी अध्यापक म्हणून सुरू केले. पण नंतर गोरे सर आले, त्याची एक एक मंडळी जॉईन होत गेली आणि एक सुंदर अशा पद्धतीची टीम निर्माण झाली. आणि आम्हाला मुख्याध्यापक पदावरती काम करत असताना, सुरुवातच मुख्याध्यापक पदावरती, मला वाटतं ह्या रेणापूर तालुक्यामध्ये मी एकमेव असा व्यक्ती आहे ज्या पदावरती रुजू झालो आणि त्याच पदावरून मी सेवानिवृत्त सुद्धा झालो. 31 वर्ष 11 महिने आणि 20 दिवस ही एका पदावरती सेवा लाभलेला मी एकमेव माणूस असणार. मी खरं म्हणजे स्वतःला भाग्यवान एवढ्यासाठी समजतो की विद्यार्थ्यांना घडवता, आता विद्यार्थ्यांनी काही मनोगत व्यक्त केले, खूप कडक होते, खूप शिस्तप्रिय होते, कारण त्या काळामध्ये तसं वागण्याशिवाय पर्याय नव्हता, पर्याय नव्हता.
कारण थोडंसं आध्यात्मिक क्षेत्रामधले असल्यामुळे त्यांना माहित आहे, पडले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझ्या असं म्हणतात. लहानपणामध्ये बालपणामध्ये जे आपल्याला शरीराला स्वभावाला जे काही वळण पडताना ते कायमस्वरूपी राहतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या मध्ये आहे, अभ्यासामध्ये कोणी कमी असू शकतो, कोणी जास्त असू शकतो, 4-2% मग मार्क्स कमी जास्त पडते, पण आयुष्यभर पुरणारी शिदोरी जी आहे ते आपलं चारित्र्य. हे आपल्याला संवर्धन करणं, शाळेचं नावलौकिक वाढवणं, विद्यार्थी संख्या वाढवणं, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सहकार्यांच्या माध्यमातून आम्ही सगळं करत राहिलो आणि त्याला एक चांगलं स्वरूप प्राप्त होत झालं. आणि आज काळाच्या ओघामध्ये आता थोडंसं ओहोटी लागलेली आहे, पण तरीसुद्धा गुणवत्ता आणि शिक्षणाचा दर्जा हा कधी घसरू द्यायचा नाही. जे करायचं ते अगदी घासून फुसून करायचं. जेवढं आपणाला आमच्या गुरुनी जेवढं आम्हाला दिलं त्याच्यापेक्षा 1% जास्त देण्याचा प्रयत्न करायचा आणि मग त्यातून समोरच्या व्यक्तीच्या पदरामध्ये टाकत राहायचं. त्याला जेवढं पेलता येईल तितकं तो पेलून समृद्ध व्हायचं, तितकं तो होत राहतो. आणि अशा पद्धतीने ह्या सगळा युनिट घडत गेला. विद्यार्थीही त्यावेळेला, कारण मला वाटतं बहुतांश 4-5 गावचे विद्यार्थी होते, आरसखेडा, सांगवी, सुरुवातीला इंद्रठाणा होता, कोळगाव होतं, ब्रह्मवाडी, स्थानिक बोरगाव, काय बाहेरगावचे विद्यार्थी सुद्धा होते. 100च्या पुढे पटसंख्या असायची या शाळेची. शेवटी 9वी 10वीला आम्ही ॲडमिशन बंद ठेवत होतो, 9वी 10वीच्या वर्गाला आम्ही प्रवेश देत नव्हतो, कारण 80-90 पर्यंत बॅच असायची इथे. आणि हे सगळं घडत गेलं. काळाच्या ओघामध्ये आता थोडंसं सरांनी सांगितलं की बाबा विद्यार्थी संख्या असे असे आहे, ठीक आहे, पण तरी सुद्धा या शाळेचा लौकिक आहे त्या पद्धतीने टिकवण्याची भूमिका सध्याची असलेली टीम सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पाडते. मी त्यांच्या संपर्कामध्ये कायमस्वरूपी असतो, कधीतरी महिना 15 दिवसांनी त्यांचा तरी येतो किंवा मी तरी त्यांना फोन करतो.
येतो माळेकर आता केनियामधून इकडे केनिया माळे घ्या तुम्ही.
केनियामधून आहे गीता माळे. कांबळे सर.
एक भाषेमध्ये तिला थोडं त्याला
सर, बोला तुम्ही, बोला तुम्ही.
हा ठीक आहे, ठीक आहे, do the introduction होते, काय अडचण नाही.
नाही नाही, बोला तुम्ही.
एकदा दाखवून घ्या.
आणि अशाच पद्धतीने यापुढेही या शाळेचा लौकिक टिकवण्याचा सातत्याने सगळ्यांना प्रयत्न करावा. एकमेकांचं कौतुक करून पुष्कळ झालं, पण माझं एक आव्हान आहे, सगळे किंवा माजी विद्यार्थी जे आहात या बॅचचे असतील किंवा अन्य बॅचचे विद्यार्थी आहेत, हा संदेश त्यांच्यापर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पोहोचला तरी चालेल की जेवढं होता होईल तितकं शाळेला सहकार्य करण्याची भावना जोपासावी.
शिक्षक येत राहतात, ठराविक वय झाले की शिक्षक निवृत्त होणार आहे, त्यांच्या ठिकाणी दुसरे येणार आहेत, पण हा युनिट कायमस्वरूपी राहिला पाहिजे. जोपर्यंत या शाळेत शेवटचा विद्यार्थी शिक्षण घेत आहे तोपर्यंत हा युनिट टिकला पाहिजे. या भावनेतून सगळ्यांनी शाळेसाठी सहकार्य करा जास्तीत जास्त. आता हे जर समजा हा पायंडा पडत असेल, सर्व सरांना एक सूचना करतो या ठिकाणी, हा जर पायंडा इथं पडत असेल माझे विद्यार्थी, शाळेनं थोडासा पुढाकार घ्या. दरवर्षी एखाद्या बॅच, दरवर्षी नाही जमलं तर कमीत कमी एखाद्या वर्षामध्ये गॅप टाकून म्हणा, 2 वर्षातून एकदा एकेका बॅचला स्वतः शाळेहून थोडंसं निमंत्रित करा. आणि जी बॅच येणार आहे त्या बॅचनं शाळेला काय सहकार्य करता येईल, शिक्षकांचं कौतुक ठीक आहे, चालत राहते, चांगले शिकवत होते, मारत होते, हाणत होते, शाळेला सहकार्य करा, युनिट टिकवण्यासाठी प्रयत्न करा. ही गावची संपत्ती आहे. आता सध्या परिस्थिती अशी आहे, तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही राहतात, तुम्हाला चर्चा करताना लक्षात येत असेल, शाळा मिळणं कठीण आहे. आता शाळा मिळणं बंद आहे. शाळा घ्या, शासन द्यायला तयार आहे, पण स्वयं अर्थसहाय्य, सगळा खर्च स्वतः करून शाळा चालवण्याची कुणाचीही आता समाजामध्ये हिंमत राहिलेली नाही. आणि त्यामुळे जे आहे त्याला चांगल्या पद्धतीचे दिवस यावेत. आणि ही शाळा सातत्यानं विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी झटणारी हे शाळेचा पिंड आहे, त्याच पद्धतीने हे पुढेही होत राहावं. जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत, गाडे सरांना ते सगळं पाठ होतं, पण मला शक्यतो नावं कुणाची माहीत नाही, पण चेहरे जवळपास माहिती आहेत, सगळ्यांचे चेहरे मला ओळखीचे आहेत. त्यावेळेला गोरे गोमटे गोजीरवाणे चेहरे, आता मिशेचे आकडे फरक पडलाय, पण तरी सुद्धा शिक्षकांवरचा तुमचा विश्वास आजही तुमच्या ह्या कृतीतून दिसतो. अशाच पद्धतीने शाळेला सहकार्य करा. अडचण आली तर शाळेशी संपर्क साधा. आमचे फोन नंबर इथे शाळेत आहेत. आमची तुम्हाला जर कुठं मदत होत असेल तर आमची मदत घ्या. आणि तुम्ही काय शाळेला मदत करू शकता. आता शाळेला मदत करू शकता म्हटल्यानंतर एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला असेल, आर्थिकच मदत करावी असं अजिबात नाही. मदत आर्थिक फक्त तेवढीच मर्यादित नाही, ज्याला शक्य आहे त्यांनी तेही करा, पण बाकीची मदत म्हणजे सहकार्य, शाळेशी संवाद असणं, विद्यार्थी पालक सातत्यानं एकत्र येत जर विचार विनिमय करून पुढे जात असेल तर शैक्षणिक कार्य उत्तम पद्धतीने होतं.
मुली आता बहुतेक माहेरी ह्या कुणी नाही, त्या सगळ्या सासरहूनच आलेले आहेत. ठीक आहे, ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी उत्तम पद्धतीनं तुमचं कार्य चालवा एवढा मी आशीर्वाद देतो आपणा सर्वांना. आणि अशाच पद्धतीनं उपक्रम या शाळेतही चालावेत अशा पद्धतीची एक सूचना करून या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं. प्रमोदचा फोन आला मला वाटतं परवा दिवशी फोन आला आणि असा असा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर मग आता एवढ्या लांब ड्रायव्हिंग करत येणं मला थोडंसं शक्य नव्हतं, म्हणून पुतण्याला सोबत घेऊन आलो. म्हटलं त्याला वेळ, तो तर व्यस्त असतो, म्हटलं त्याच्या वेळेनुसार म्हटलं त्याला ॲडजस्ट करायला लावलं. आणि म्हणजे शाळेचा कार्यक्रम म्हटल्यानंतर येतो म्हटलं, काही अडचण नाही. बाकीचे दुसरे कार्यक्रम अनेक वेळेला कार्यक्रमाची बोलावणे आली, पण शक्यतो म्हटलं चालत राहतं, कार्यक्रम चालत राहतात. शाळेचा कार्यक्रम म्हटल्यानंतर राहवलं नाही, म्हटलं जाऊन येतो, जे काय असेल ते असेल. मुलांशी भेट होते, मुलांची चार गोष्टी बोलता येतात, शिक्षकांशी बोलता येतात आणि इथपर्यंत आलो आणि माझं आलेलं सार्थक झालं. आणि तुमचे हे चेहरे बघून, तुमची प्रसन्नता बघून खरंच धन्य झाल्यासारखं वाटतं. हेच खरं तर आमच्यासाठी पुरस्कार आहे. विद्यार्थ्यांनी शाळेप्रती, शिक्षकांप्रती दाखवलेला ज्या सद्भावना असतात, कुठेही भेट झाली तरी सरांना नमस्कार करण्याची जी प्रेरणा आपल्या मनामध्ये निर्माण होते, हेच खरं तर शिक्षकांसाठी भूषण हा असतं. असंच प्रेम आयुष्यभर मिळत राहावं आणि तुमच्या जीवनामध्ये खूप प्रगल्भता यावी, खूप भरभराट व्हावी. हा आमचा विद्यार्थी आता केनियामधून आपल्याला फोन केलेली विद्यार्थिनी, बरं वाटतं. आम्ही केलेल्या कष्टाचं चीज 100% आम्हीच केलं असा आम्ही दावा करत नाही, पण जे काही केलं तिच्या यशामध्ये 1% 2% जे काही असेल ते आमचा वाटा आहे, हे बघून आम्हाला समाधान वाटतं. ज्या क्षेत्रामध्ये आपण आहात त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घ्या. कुणी शेती असेल, व्यवसाय असेल, जे काही असेल ते. असं नाही की प्रत्येक जण नोकरीमध्येच असला पाहिजे. आता प्रमोद शिक्षक म्हणून आहे, खरं तर शिक्षकी पेशामध्ये यायला कुणी तयार नव्हते, मध्यंतरीचा काळ एवढा बिकट होता. आता पुन्हा आणखी थोडंसं शासनानं थोडंसं लक्ष घातल्यामुळं आणखी काही शिक्षक म्हणून लागण्याची शक्यता आहे. पण आता जे काही येणारी फ्रेश पिढी आहे त्याच्यातून काय घडेल. जे कुणी ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी उत्तम पद्धतीनं कार्य करा, चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्य व्यतीत करण्याचं, व्यसनापासून जेवढं दूर राहता येईल तितकं दूर राहा. आई वडील, भाऊ बहीण, जे काही कुटुंबामध्ये आपल्या व्यक्ती अस्तित्वात आहे त्यांच्याशी स्नेहाचं वर्तन ठेवा. एवढीच या शाळेतून शिदोरी तुम्ही घेऊन गेलेला ते आयुष्यभर तुमचं टिकावं आणि तुमचं उत्तम तुम्हाला आरोग्य लाभो एवढी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून चिन्मयानंद स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की ही सद्भावना अशीच आयुष्यभर आपल्यामध्ये टिकून राहावी. एकमेकांना कुठं भेटल्यानंतर एकमेकांची दोन गोष्टी बोलण्याचा भाव मनामध्ये निर्माण व्हावा एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून दोन शब्द संपवतो आणि पुनश्च एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानून मी माझ्या जागा घेतो. धन्यवाद.